अभी एक फैशन हो गया है, आंबेडकर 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 आंबेडकर. इतना नाम अगर भगवान का लेते तो 7 जन्मों तक स्वर्ग मिल जाता.
ऐकलत मित्र हो? मित्र हो नमस्कार, मी रिनेश रंजन. आज या नवीन आणि हा अतिशय गंभीर विषय घेऊन आपल्या पुढे उपस्थित आहे मित्र हो. आणि आज मी माझ्या चॅनलसाठी कुठलीच अपील, विनंती वगैरे कशासाठी तुम्हाला करणार नाही आणि थेट या विषयावर बोलूया मित्र हो. विषयाला थेट सुरुवात करतो आहे मित्र हो. काल संसदेत देशाचे गृहमंत्री अमित शहा हे बाबासाहेबांबद्दल काय बोलले हे आपल्याला कदाचित विकल्या गेलेल्या मीडियाच्या माध्यमातून बिलकुल माहीत झालं नसेल मित्र हो, किंवा तुमच्या कानावर पडलं नसेल, पण तुम्ही आत्ता ऐकलं आणि काही सांगितलं नसेलच त्यांनी, परंतु अनेक आमच्या बांधवांना सोशल मीडियाच्या माध्यमातून कानावर आला असेल. तरी देखील आज हा व्हिडिओ तातडीने मी आपल्यासाठी करतो आहे मित्र हो, कारण काही गोष्टी अतिशय गंभीर असतात आणि संवेदनशील असतात मित्र हो, आणि त्याची संवेदना आम्हाला असावीच लागते. काल संसदेत बोलताना देशाचे गृहमंत्री अमित शहा काय म्हणतात बघा, काय बोलले ते, आंबेडकर आंबेडकर आंबेडकर, एवढा वेळ जर तुम्ही देवाचं नाव घेतलं असतं तर 7 जन्म तुम्हाला स्वर्ग मिळाला असता. वाह वाह, क्या बात है अमित शहा. अहो साहेब, कुठे घेऊन जात आहात या देशाला? अहो मान्यवर, आपण संसदेत आहात, आपण या भारत देशाचे गृहमंत्री आहात. हा काही फक्त गुजरात नाही साहेब, हा देश आहे, हा भारत देश आहे. मान्यवर, आपण देशाच्या केंद्रात आहात, आपण संविधानिक पदावर आहात. मान्यवर, आपण जे बोलत आहात हे देशात ऐकू जातं, लाईव्ह टेलिकास्ट असतं तुमच्याकडे. मित्र हो, ऐकलत आपण मित्र हो, सुसंस्कृत भारतीय जनता पार्टीला काय म्हणायचं, भारतीय जनता पार्टीला काय झालं आहे, डोक्यात हवा तर शिरली नाही ना, यासाठी यांना बहुमत हवं आहे का असा प्रश्न पडतो मित्र हो. राजरोसपणे बोलण्यासाठी विरोधी पक्षाला संपवायचा आहे का मित्र हो? आता मात्र हे सिद्ध झालं आहे, यांना संविधान नको. मित्र हो, तुम्हीच नाही तर प्रत्येक भारतीय बंधू भगिनींना मी या निमित्ताने सांगू शकतो की बस खूप झाली मित्र हो, तुमची झोप खूप झाली. आज जर आपण जागे होत नसाल तर तुमच्या पुढच्या पिढ्या बर्बाद होतील, हे लक्षात घ्या मित्र हो. हे स्वतःलाच संविधान समजू लागले आहेत की काय असं वाटायला लागलं आहे मित्र. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा घोर अपमान आहे आणि कर्मकांड आणि मनुस्मृतीकडे वाटचाल सुरू आहे का? तर कधी कधी मित्र हो होय असं उत्तर मिळतं मित्र हो. फक्त चाहूलच नाही या गोष्टीची मित्र हो, फार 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 पुढे गेले आहेत हे बांधव.
तुम्ही पाहिलं नाही म्हणजे अशी गंमत झाली आहे, पाहिलं नाही डोळा आणि येऊन पडलं गळा, अशी यांची परिस्थिती झाली आहे मित्र, अशी गत झाली आहे मित्र. यांची आजवर अनेकदा अनेक नेते या पवित्र संसदेत बसलेत, चर्चा झाल्या, अनेकदा तू तू मयमय झाली असेल, परंतु ज्या पद्धतीने हे स्वतःला सुसंस्कृत म्हणून घेतात त्यांची ही सुसंस्कृती सबंध देश बघतो आहे. ज्या बाबासाहेबांच्या अथक परिश्रमाने अहोरात्र अभ्यासाने आम्हाला संविधान प्राप्त झालं राव, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान होतो आणि आम्ही अगदी शांत बसतो, हे अतिशय दुर्दैवी आहे मित्र हो. यांच्या गुजरातच्या अशा वायफळ सवयींना आपण आळा घालणं फार गरजेचं आहे आणि आपण हे ऐकून घेणं हा आणखी बाबासाहेबांचा घोर अपमान आहे मित्र, लक्षात घ्या. हा तर चक्क कळस गाठलाय आज. जितका वेळ तुम्ही बाबासाहेबांचे नाव घेता तितका वेळ जर देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्ग मिळाला असता. कुठे कुठे चाललो आहेत आपण? गुजराती भाई थोड़ा संभल जाइए, ये भारत है और ये इस देश की शायद समूची जनता आपने नहीं देखी होगी. समूची जनता जेव्हा लोक निघतात ना घरून ते खूप विचित्र असतं. इंग्रजांना पळावं लागलं मित्र हो, लक्षात घ्या, लक्षात असू द्या. मान्यवर, तुम्ही आणि आम्ही कुणीच इथे 100-200 वर्ष जगणार नाही किंवा जगायला आलो नाहीत. या देशातील नव्या पिढीच्या मस्तकात तुमची प्रतिमा जर का उलटी फिरली ना तर प्रत्येकाची दशा होईल, हे लक्षात घ्या. आणि पुन्हा 200 वर्ष देश मागे जाईल याची काळजी घ्या मित्र हो. काय चाललंय काय हे या देशात, असं विचित्र असे वक्तव्य ऐकायला येतात मित्र हो. आणि देशात सर्व स्वायत्त संस्था तुमच्या खिशात आहे असं वाटतं ना तुम्हाला बहुतेक, पण सर्वात शेवटी स्वयंभू या देशातील प्रत्येक नागरिक आहे हे ध्यानात असू द्या. जेव्हा जनता पेटते तो सीन अतिशय विदारक असतो मान्यवर. आपण सुसंस्कृत पक्षातून आले आहात, थोडी अटलजींची आठवण करत चला अधूनमधून. तुम्हाला आत्मचिंतनाची फार गरज आहे मान्यवर. बरळताना थोडे भान ठेवा, या देशात संविधान आहे आणि हा देश लोकांचा आहे, लोकांचा, जनतेचा. हम भारत के लोग ही प्रास्ताविका पुन्हा पुन्हा वाचा मान्यवर. प्रत्येक भारतीयाने या अमित शहांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध करायला पाहिजे मित्र हो. आज तातडीच्या या विषयात एवढंच, इथे थांबूया मित्र हो. नमस्कार, जय भीम, जय भारत. तुम्हाला या महाशयांबद्दल, मान्यवरांबद्दल काय वाटतं नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि अंधभक्त काही असतील ते काही विचित्र वेगळं लिहितील, काही ट्रोल करतील, काही शिव्या देतील, सर्वच पत्रकारांना देतात. मी काही पत्रकार नाही, मी तुमच्यातलाच एक माणूस आहे. कुठल्या पक्षाचे समर्थक नाही आणि कुठल्या पक्षाचे विरोधक नाही. पण असं इतकं चुकीचं अवघड जे कानाला काय गंभीर तेनं लोक हादरायला लागतात असे वक्तव्य ऐकले की मित्र हो. तर पुन्हा नवीन विषयासोबत भेटू, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय भारत, जय भीम, जय संविधान मित्र. Thank you so much.